आता महानगरपालिकेच्या निवडणुका झालेल्या आहेत, त्यामध्ये आपण बघतोय की देशभर अ, भाजपाची सत्ता आहे. मग कागलच्या राजकारणात कोण बाजी मारेल असं वाटतं जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये?
सध्या आता राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे आणि याचप्रमाणे आता कोल्हापूर जिल्ह्याचा विचार केला तर मग साधारणतः नगर परिषदा आणि महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, त्याच्यामध्ये अ, शिंदे गट आणि अ, भाजप यांनी त्या ठिकाणी बाजी मारलेली आहे.
हम्म, हम्म.
अ, विशेषतः आपण बघायला गेलं तर कागलचं राजकारण हे सतत बदलत असतं.
हो.
कोणता नेता कोणत्या अ, नेत्याच्या बाजूने जाईल किंवा कुणाची युती होईल हे नेमकं सांगता येत नाही. आणि सध्या तशीच परिस्थिती झाली की विधान परिषदेच्या निवडणुकी अ, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अ, मुश्रीफ साहेब विरुद्ध समरजित घाटगे हे एकमेकाचे कट्टर विरोधक आता या निवडणुकीमध्ये एकत्र आले.
एकत्र.
असं म्हणजे कोण कोणाच्या बाजूने कधी येईल काही सांगता येत नाही. आणि त्या पण तसं बघ बघायला गेलं राज्याचा आणि अ, साधारणतः अ, केंद्राचा विचार केला तर साधारणतः भाजप आणि भाजप महायुतीचं त्या ठिकाणी कामं चांगली आहेत आणि खऱ्या अर्थानं त्यांनी तर समरजित घाटगे आणि मुश्रीफ साहेब या ठिकाणी एक झालेत, तर निश्चितच ते एक होऊन महायुतीच्या माध्यमातून कागल तालुक्यामध्ये चांगले विकास करतील अशा प्रकारची अपेक्षा ल- जनतेकडून आहे.
हम्म, हम्म. अ, कागलला राजकीय पंढरी म्हटलं जातं.
हां.
इथे जास्त तर गटातटाचं राजकारण होतं, मग त्यामुळे कुठेतरी विकास थांबलाय असं वाटतं का?
आणि निश्चितच गटातटाचं राजकारण असल्यामुळं अ, वरचे नेते जरी एकत्र येत असतील नेहमी तरी त्या ठिकाणी जनतेचं याच्यामध्ये हाल होतं. म्हणजे अगदी खेडेगावामध्ये भावकी भावकीमध्ये बांधावरून किंवा ह्याच्यावरून भांडणं होतात, मी या गटाचा मी त्या गटाचा असं होतं.
हम्म,
नेते कधी एक होतील हे सांगता येत नाही, परंतु जनतेचे या ठिकाणी हाल होते. परंतु या अ, नेत्यांनी असा विचार करायला पाहिजे की आम्ही युती करू किंवा काही करू, पहिल्यांदा कागल तालुक्याचा विकास हे त्यांनी ध्येय बाळगलं पाहिजे. आता जर कागल तालुक्याची परिस्थिती बघितली तर जिल्हा परिषदेला अ, हसन मुश्रीफ साहेब, त्या ठिकाणी समरजित घाटगे साहेब आणि अ, त्या ठिकाणी संजय घाटगे हे एक होण्याची शक्यता आहे.
हम्म, हम्म.
आणि त्याच्यामुळे या तिघांनीही म्हणजे गट नट तट किंवा माझा गट तुझा गट, माझं गाव तुझं गाव असं न बाळगता या तिघांनी येऊन महायुतीच्या माध्यमातून चांगला विकास करावा अशी जनतेची अपेक्षा.
युतीच्या माध्यमातून अ, जनता अ, म्हणजे समाधानी होईल असं वाटतंय का?
हा, निश्चितच महायुतीच्या माध्यमातून अ, महाराष्ट्र राज्यामध्ये त्या ठिकाणी लाडकी बहीणसारखी योजना आणलेली आहे किंवा अनेक अशा प्रकारच्या लोक म्हणजे अ, त्या ठिकाणी अ, शेतकऱ्यांना त्या ठिकाणी पेन्शन मिळते, अ, अशा प्रकारच्या पी एम किसान योजना वगैरे अशा योजना त्या ठिकाणी आणलेल्या आहेत. त्याच्यामुळे महायुती निश्चितच विकासाच्या माध्यमातून काम करेल असं आशा वाटते.
अ, जे आता काही वर्षांमध्ये विद्यमान सदस्य होते त्यांच्या मार्फत जी कामे झालीत ती अगदी तळागाळापर्यंत पोहोचलीत का असं वाटतं का बोरवडे जिल्हा परिषद मध्ये?
हां, बोरवडे जिल्हा परिषदमध्ये अ, मनोज फराकटे आहेत, त्यांनी त्या ठिकाणी चांगली विकास कामं केलेली आहेत. एक यंग नेता, तरुण नेता म्हणून त्यांच्याकडे त्या ठिकाणी या मतदारसंघामध्ये बघितले जातं.
हम्म, हम्म.
आणि विशेषतः त्या ठिकाणी अं, अगदी अ, मनोज फराकटे हे आमचे विद्यार्थीच आहेत.
अच्छा.
म्हणजे त्या जुन्या काळामध्ये म्हणजे जे त्या कोल्हापूरला शाळेला होते त्यावेळेला त्यांना अ, त्यांच्याकडे त्यांच्या वर्गावरती आम्ही अध्यापन केलेलं आहे. त्यामुळे त्यांना अगदी मी जवळून बघतोय की जनतेची नाळ जुळलेला एक नेता जे अ, जिल्हा परिषद मतदारसंघातला असं म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं आणि निश्चितच पुन्हा त्यांना संधी मिळाली किंवा त्यांच्या आईंना संधी मिळाली तर निश्चितच चांगली विकास कामं ती करतील.
हम्म. आता बोरवडे जिल्हा परिषद मतदारसंघातून चार इच्छुक उमेदवार आहेत, तर अतिशय चुरशीची निवडणूक होईल असं वाटतं.
चार.
मग काय वाटतं, कोण बाजी मारणार?
असं काय सांगता येत नाही हो, अजून तिकीट जाहीर नाही ना.
हम्म, हम्म.
मग कोण आहे उमेदवार त्याच्यावरती राहणार हो मॅडम.
मग तुम्ही कोणत्या बेसिसवर मतदान करणार, पक्ष बघून की व्यक्ती बघून?
व्यक्ती बघून.
कशी व्यक्ती, कसा उमेदवार हवाय तुम्हाला?
गावची कामं झाली पाहिजेत, भागात कामं सगळी झाली पाहिजेत, आपल्या जिल्ह्यातली कामं सगळी व्यवस्थित झाली पाहिजे.
हम्म, हम्म.
आमचा कसा आहे, आपला जे गटप्रमुख आहे की नाही तो म्हणजे तेरा गावचा आहे.
हम्म, हम्म.
तेरा गावामध्ये बाबा हे का विकास कामं ही झालीच पाहिजे.
हम्म, हम्म.
याच्या व्यतिरिक्त आम्हाला दुसरी अपेक्षा काय नाही. किंवा
याआधी इथे कामं झाली आहेत का?
झालेत की जिल्हा परिषद.
त्यांनी तुम्ही समाधानी आहात?
हो हो हो, आहे की, चांगले आहेत.
कागलला आता बरेच वर्ष मंत्रीपद आहे, मग त्याचा कुठेतरी जिल्हा परिषदच्या माध्यमातून कागलच्या विकासासाठी हातभार लागल्याचं वाटतं का?
नाही, निश्चित लागलेलं आहे, पण आता हे तिन्ही मंडळ एकत्र आलेलं म्हणल्यानंतर जरा त्यांचं पारडं सुद्धा जड आहे.
अच्छा, मग काय वाटतं एकूण बोरवडे मतदारसंघामध्ये कोण बाजी मारणार ह्या इलेक्शनमध्ये?
उमेदवारीवर ठरणार.
अच्छा.
उमेदवार कोण ह्यावर मतदान बऱ्यापैकी होईल. असं काय नाही की बाबा तिन्ही साईडला झालेत म्हणजे एक साईड असं नाही होणार. मात्र ते उमेदवार कोण त्यावर निश्चितपणे ठरेल.
हम्म, हम्म. हम्म. मग तुमच्यासाठी महत्त्वाचा मुद्दा ह्या इलेक्शनमध्ये काय असणार आहे, पक्ष, व्यक्ती की विकास?
आमचा पक्ष, पक्षाचे आपण एकनिष्ठ, राजे म्हणतील ते धोरण.
अच्छा. अं, मग अजून बेलवळे गावामध्ये काय कामं अपेक्षित आहेत?
नाही, बऱ्यापैकी कामं केलेली आहेत.
अच्छा.
माजी जिल्हा परिषद सदस्य मनोज भाऊ यांनी बरीच कामं केलेली आहेत.
हम्म, हम्म.
आता बहुतेक त्यांच्या आईंना उमेदवारी देण्याचं चाललंय.
हम्म, हम्म.
त्यांना मिळालं की इथं ह्या म्हणजे दहा पंधरा गावांनी वनवेच आहे ते.
हम्म. अं, मग काय वाटतंय, ह्यावेळी बोरवडे मतदारसंघातील जनता त्याच चेहऱ्याला परत साथ देईल की नवं नेतृत्व बघेल?
निश्चित त्या चेहऱ्याला साथ साथ देईल, कारण त्यांनी भरपूर कामं केलेली आहेत. गोरगरिबांची कोणतीही कामं अड- अडचणीत फोन लावल्यानंतर लगेच उचलतात, लगेच त्यांना रिस्पॉन्स देतात.
अं, अजून मग काय कामं अपेक्षित आहेत तिथे?
आता बरीच कामं झाली आहेत. आता हा रोड पण होत आहे, पाईपलाईनची कामं झाली आहेत आमच्या गावामध्ये.
हम्म, हम्म.
अं, तलावाचं काम सुशोभीकरणात चालू आहे.
हम्म, हम्म.
अं, पूर्ण गटरी, पूर्ण रस्ते, पूर्ण काम केलेले आहेत.
अच्छा. अं, विद्यमान सदस्यांनी केलेल्या कामातून अं, बोरवडेची एकूण जनता समाधानी आहे असं वाटतं का?
झालेल्या कामापैकी अ, मनोज भाऊंनी केलेल्या कामापैकी ते समाधानी आहेत.
ते एकदम ग्राउंड लेवलला म्हणजे गाव पातळीवर त्यांनी अं, सगळ्यांसोबत म्हणजे संपर्क ठेवत कामं केली आहेत का?
हो, ते एकदम सर्कल त्यांचं मोठं असल्यामुळे ते काम कामाच्या बाबतीत हे आहेत.
अं, मग काय वाटतंय, ह्यावेळी जनता कोणाला साथ देणार?
जनता म्हणजे ते आता कसं होणार आहे, ह्याच्यावर होणार आहे, अं, तिकीट कोणाला मिळेल ह्या बऱ्यापैकी हे राहणार आहे.
अच्छा. अ, कागलमध्ये मोस्टली गटातटाचं राजकारण होत असतं, मग त्यामुळे कुठेतरी विकास थांबला असं वाटतं का?
हो. नाही, विकास थांबला असं काही नाही. विकास कामं म्हणजे मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून बऱ्यापैकी कामं चांगली झालेली आहेत.
मग तुम्हाला तुमचं आता नवं नेतृत्व कसं हवंय?
नवं नेतृत्व आता म्हणजे जे व्यक्ती काम करणार त्यालाच अं, प्राधान्य द्यायला पाहिजे.
विद्यमान सदस्यांच्या जे जिल्हा परिषद मध्ये कामं झालेत ती प्रत्येक विभागात पोहोचली आहेत की काही कामं प्रलंबित आहेत असं वाटतं?
हे क- काही क- पोचलेत, काही अजून शिल्लक आहे.
हा हा मग एक शेतकरी म्हणून त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
पुढे अजून हे करत काही बाकीची कामं अशी जी आहेत ती पूर्ण तिने करावी आहेत.
हम्म, हम्म.
त्यांना पुढली मग पुढची वाटचाल त्यांनी चांगली मिळेल.
अच्छा, आता जिल्हा परिषद निवडणुकांचं बिगुल वाजलेलं आहे, अशामध्ये बोरवडे मतदारसंघातील सद्यस्थिती कशी आहे?
बोरवडे मतदारसंघातली परिस्थिती चांगली तशी आहे आणि मनोज भाऊनी आमच्या गावामध्ये भरपूर कामं केलेली आहेत आणि त्यांना काय म्हणजे अडचण येणार नाही अशी कुठल्याही पद्धतीची.
अच्छा. हम्म, हम्म. हम्म, हम्म. मग त्यांच्या कामाने आता तुम्ही समाधानी आहात?
हा आहे.
मग काय वाटतं ह्या अ, जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये अ, बोरवडे मतदारसंघातील सगळी जनता त्यांना साथ देईल का?
शंभर टक्के साथ देणार. कोणी किती बी विरोधक कुठलाही असला तरी देखील त्यांना शंभर टक्के हे यश मिळणारच, यात ते मात्र शंका नाही.
अच्छा. अ, त्यांच्याकडून अजून काय अपेक्षा आहेत तुमच्या?
अपेक्षा काय, तरुणांसाठी त्यांनी लक्ष द्यावं तरुणाकडनी, एवढीच अपेक्षा, बाकी काही नाही.
हम्म, हम्म.
आता त्यांच्याकडे बिद्रीची सत्ता आहे, परत पंचायत समिती जिल्हा परिषदची बी सत्ता त्यांच्याकडेच येणार.
अच्छा.
त्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी तरुणाकडे लक्ष दिलेलं चांगले आहे, एवढंच, बाकी काही नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. गाव पातळीवर प्रशासकीय यंत्रणा पोहोचतीय का?
पोचते.
काय काय दखल घेते तुमच्या कामांची?
तरी कामं ब- म्हणजे बऱ्यापैकी चांगली करतात सगळी, काय व्यवस्थित आहे सगळं, काही अडचण नाही.
अच्छा.
आणि हा?
अ, अजून काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून? अजून काय अपेक्षा आहेत?
नाही नाही, चांगलं काम करतात, त्यामुळे काय अपेक्षा काय नाही. साहेबांच्यामुळे किंवा फराकटे साहेबांच्यामुळे एक नंबर काम झालेलं आहे, त्यामुळे काय हे नाही, सगळे व्यवस्थित झालं आहे.
हम्म, हम्म. अ, तुम्हाला तुमचा येणारा जिल्हा परिषद सदस्य कसा हवा आहे?
म्हणजे आतापर्यंत जशी कामं केली त्या पद्धतीने म्हणजे यापुढे पण चांगल्या प्रकारे कामं करून व्यवस्थित करावा अशी इच्छा आहे.
अ, तुमच्यासाठी या इलेक्शन मध्ये महत्वाचा मुद्दा कोणता असणार आहे? पक्ष, व्यक्ती की विकास?
विकास पण.
अच्छा.
हा.
अ, काय विकास अपेक्षित आहे अजून?
विकास म्हणजे काय, आता म्हणजे बऱ्यापैकी केलेलं आहे, म्हणजे अजून पुढे म्हणजे काय करावं, काम काम केल्यानंतर पण माणसांचं लक्ष वाटते, त्या पद्धतीनं काम करत जाऊन व्यवस्थित हे करावं आणि व्यक्ती विकास विकास ते तेवढाच महत्वाचा आहे, ते पण हे व्हावं त्या पद्धतीने करावं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. अच्छा. हम्म, हम्म. विद्यमान सदस्यांकडून जी आता जिल्हा परिषद मध्ये कामं झाली आहेत ती गाव पातळीवर सगळ्या विभागात पोहोचली आहेत की अजून कुठे प्रलंबित आहेत?
नाही नाही, बऱ्यापैकी सगळीकडे पोचलेले आहेत आणि कार्यभाग चांगला आहे.
हम्म, हम्म. अच्छा. मग काय वाटतं आताची सद्यस्थिती कशी आहे बोरवडे मतदारसंघाची?
अं, फराकटे साहेबांचे कार्यभाग चांगला आहे आणि आता जर सत्तेत परत अजून आले तर त्यांचा कार्यभाग अजून पण चांगला होण्याची शक्यता आहे.
हम्म, हम्म. अच्छा. अ, मग ते सामान्य माणसांपर्यंत पोहोचण्यासाठी म्हणजे कितीपर्यंत पोहोचतात?
अं, साधारणतः एक ऐंशी नव्वद टक्के तरी सामान्य माणसांच्यापर्यंत पोहोचू शकते.
अ, इथल्या अजून कोणत्या अशा समस्या आहेत ज्या तुम्हाला त्यांनी सोडवायच्या अपेक्षा आहे?
अजून अं, जसं म्हणजे ज्या प्रकारे जे अं, आपले रस्ते वगैरे जे आता अजून जरासे कुठेतरी म्हणजे अं, चिकन झालेले आहे, ते जरासं असं व्यवस्थित करून घेण्याची हे अजून त्यांची हे पाहिजे, मग आमची मागणी आहे.
हम्म, हम्म. अ, काय वाटतं बोरवडेची अ, म्हणजे मतदार जे असतील ते ह्यावेळी कोणाला साथ देणार?
नाही नाही, फरक साहेबांना असतात.
अ, गेल्या काही वर्षांमध्ये जी जिल्हा परिषद कडून कामं झाली आहेत ती गाव लेवलला पोहोचली आहेत असं वाटतं का?
हो, आता आमचे जे मागचे सदस्य होते मनोज फराकटे यांनी बऱ्यापैकी चांगलं काम केलेलं आहे.
हम्म, हम्म.
लोकाभिमुख त्यांचं काम आहे आणि लोकांची पण त्यांच्याबद्दल प्रतिक्रिया चांगली आहे.
हम्म, हम्म.
आता मधल्या काळामध्ये
अ, मग आगामी निवडणुकीमध्ये काय वाटतं, काय होईल?
आगामी निवडणुकीमध्ये आता त्यांच्या कामाचं स्वरूप बघितलं, शंभर टक्के त्यांना यश मिळायला काही अडचण येणार नाही, कारण ते एक तर व्यक्तिमत्व असं आहे की सर्व समावेशक असे आहेत.
हम्म, हम्म.
म्हणजे आम्ही मी स्वतः खेळाडू आहे, कोच आहे, आमच्याशी त्यांचं चांगला संबंध आहे, विविध शिक्षण संस्थेत संबंध चांगले आहेत, सहकार क्षेत्रामध्ये देखील तर त्यांचं उत्कृष्टच काम आहे.
हम्म, हम्म.
त्यामुळे कुठल्या क्षेत्रात ते कमी असं नाही आहे त्यांचं.
हम्म, हम्म. अच्छा.
म्हणजे मी बाहेर ना जसं म्हणजे मी जनरली बाहेरच असतो नेहमी, म्हणजे बघत असतो ते वाटेवर, म्हणजे जे काय मला एक्सपिरियन्स आलाय, I am happy with his performance.
हम्म, हम्म. अ, मग अजून काय अपेक्षा आहेत त्यांच्याकडून?
तर अजून आम्हाला अपेक्षा एक आहे की जर त्यांनी सर्वसमावेशक अशी भूमिका जर घेतली तर आमच्या बाचणीपासून वडेश्वरपर्यंत एक रस्ता गेले म्हणजे अनेक वर्ष पडला, म्हणजे भारत पाकिस्तानमध्ये पडल्यासारखा पडलेला आहे.
अच्छा.
तो जर त्यात त्यांनी लक्ष घातलं तर तो एक रस्ता चांगला होईल, कारण भरपूर एकदा आहे आणि ते पुलाचं काम जवळजवळ आमचं म्हणजे आता आमचे लोकप्रतिनिधींनी प्रयत्न केलेले आहेत, पण कशामध्ये थांबले माहिती नाही.
हम्म, हम्म.
आता जरा जागेचा प्रॉब्लेम होता, शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम होता, पण जरा ह्या लोकांनी प्रयत्न केला तर शंभर टक्के होईल, कारण बाजारपेठ मोठी आहे बाचणी आणि या आजूबाजूच्या म्हणजे अगदी कागलपासून इकडे मुरगुड, बिद्रीपासून इकडे कोल्हापूरपासून निपाणीपर्यंत एक आज तुम्ही बघितलं असेल बाचणीत आज किती मोठी गर्दी आहे.
होय होय.
म्हणजे हा दुपारी दोनला बसलेला भरलेला बाजार रात्री नऊ वाजेपर्यंत असतो. मग या लोकांच्या दळणवळणाचा जो मोठा प्रश्न आहे, ते पुलाचं काम गेली तीन वर्षे जे रगड रखडलेलं आहे, ते जर या मंडळीने लक्ष घातलं तर शंभर टक्के पूर्ण होईल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच पद्धतीने कागल आता कोल्हापूरकडे रस्ता करत आलेले आहेत, पण खेबोडीच्या पुढे जो एक रस्ता खराब आहे तोही जर झाला तर म्हणजे वाहतुकी अदरवाईज तालुक्यामध्ये रस्त्यांची कामं खूप छान झालेली आहेत.
अच्छा. अ, आरोग्य शिक्षणाच्या वगैरे सुविधा गाव लेवलला पोहोचतायत का?
आता गाव लेवलचं कसं, आता त्यांच्या जे आता मला त्यातलं एवढं म्हणजे फार नॉलेज नाही, मी उगीच काहीतरी पांचमध्ये फार बोलण्याचा अर्थ नाही, बट जे बाकीचं जे मला सार्वजनिक सुविधाच्या दृष्टीने म्हटलं तर that is very good.
मग ते बघून जनता त्यांना ह्यावेळी सुद्धा साथ देईल असं वाटतं का?
असं म्हणजे आता तरी सुरुवात झालेली आहे, त्यामुळे द्यावी अशी माझी अपेक्षा आहे.
अच्छा.
आता देतील का नाही जनतेचा प्रश्न आहे, शेवटी जनतेची अपेक्षा मनात अजून काय आपण मी मी सांगू शकणार नाही, पण वेऱ्याज म्हणजे आता जर जो माझा एक्सपिरियन्स आहे तर I think त्यांना ते लोकांचा प्रतिसाद चांगला मिळेल असं मला वाटतं.
हम्म, हम्म. हो हो.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.